झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबादच्या दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. शेतात गायी चारण्यावरून कविता विजय राठोड या महिलेस अणदूर येथे पाच जणांनी केली मारहाण. भावकीतील पाच जणांवर झाला नळदुर्ग पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर महामार्गावर येरमाळा वडगाव परिसरामध्ये चालत्या गाडीतून होत आहेत चोऱ्या. ताडपत्री गँग सक्रिय झाल्याची चर्चा. दिनेश गौशेट्टी यांनी गाडीत माल चोरी झाल्याची येरमाळा पोलिसात केली तक्रार दाखल. अश्विनी दत्तात्रय साठे या महिलेने शेतीतील मुरुम चोरीला विरोध केल्याने संदीप व शिवशंकर लष्कर यांनी मारहाण करून जाती वाचक शिवीगाळ केल्याने भूम पोलिसात मारहाण व अट्रॉसिटीचा गुन्हा झाला दाखल.
थांबा.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिकीट मिळण्याच्या आशेवर आयाराम गयाराम या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणे झाले सुरू. महाराष्ट्र राज्यात चौदा हजार किमी रस्ते उभारणीचा प्रस्ताव ग्रामविकास मंत्रालयकडे झाला दाखल. पंचवीस वर्ष मेंटेन फ्री तत्वावर उभारण्यात येणार रस्ते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतली शिवराज सिंग चौहान यांची भेट. धाराशिव परिसरात सलग तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरात झाले तलावाचे रूप. मुख्य रस्त्यावरील शाळेच्या परिसरात देखील झाले पाण्याचे तलाव. पोटच्या मुलाला दुसऱ्या पतीबरोबर संसार करण्यास अडथळा असल्याने दहा हजार रुपयात विकले. प्रकरण बाल कल्याण समितीसमोर. मुलावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. रुग्णालयासमोर कार्यकर्ते व घेणारे यांच्यात झाली खंडाजंगी. तुळजाभवानी मंदिर परिसरात तसेच मंदिरात महाप्रसाद म्हणून सुरू. मंदिर समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते वाटपाची केली सुरुवात. लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार करणे तसेच आंघोळीचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन बदनामीचे नळदुर्ग व शिराढोण पोलिसात दोन्ही ठिकाणी गुन्हे झाले दाखल.
प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत लाभार्थींनी सेल्फ सर्वे करून सर्वे करण्याची लिंक देण्यात आली आहे. तिचा वापर करून एकतीस जुलैपर्यंत लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी तसेच दररोजच्या दररोजच्या घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका.